नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाऊर्जाच्या वतीने महाकृषी ऊर्जा अभियान PM कुसुम योजना घटकब योजनेंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान तत्वावर 3, 5 व 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे पारेषण विरहित सौर कृषीपंप देण्यात येत आहे. नेमकी हीच संधी साधून सायबर चोरट्यांनी फसवे वेबसाईट, संकेतस्थळ, खोटे SMS पाठवून शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न चालविल्याची बाब समोर येत आहे. याबद्दल लोकमतने सुद्धा बातमी छापली आहे. काय आहे सविस्तर बातमी? कोणती वेबसाईटवर लाभार्थ्यांनी लॉग इन करावे ते तर आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर Digital Knowledge या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन माहिती आणि सूचना तुम्हाला मिळू शकेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. PM कुसुम योजनेंतर्गत घटकब सौर कृषीपंपासाठी पात्र लाभार्थ्यांना सौर पंपाच्या क्षमतेनुसार खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यास 10% आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांस 5% लाभार्थी हिस्सा भरण्यासाठीचा SMS पाठविले जात आहेत. या खोट्या मेसेजचे अनेक लाभार्थी बळी पडत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी फसव्या संकेतस्थळांपासून सावध राहण्याचा सल्ला महाऊर्जाने दिला आहे. ही योजना राबविण्याकरिता महाऊर्जाच्या वतीने स्वतंत्र ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आले आहे. परंतु सद्य स्थितीत सायबर चोरट्यांकडून वेगवेगळे बनावट संकेतस्थळ, सोशल मीडिया इत्यादींमार्फत शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करण्यात येत आहे. तसेच शेतकऱ्यांना लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी खोटे संदेश पाठविण्यात येत असल्याचे महाऊर्जा विभागाच्या निदर्शनास आले आहे. अशा खोट्या फसव्या संकेतस्थळांना, फसव्या दूरध्वनी, भ्रमणध्वनीच्या संभाषणाला शेतकऱ्यांनी बळी पडू नये. अशा संकेतस्थळांवर, ॲपवर कोणत्याही पद्धतीने पैशांचा भरणा करू नये, असे आवाहन महाऊर्जा विभागीय महाव्यवस्थापकांनी केले आहे. महाऊर्जाचे अधिकृत संकेतस्थळ कोणते आहे? आपली अर्जाची स्थिती कशी तपासावी ते पाहूया. kusum.mahaurja.com solar beneficiary register या वेबसाईटवर लाभार्थ्यांनी लॉग इन करून आपली अर्जाची स्थिती तपासावी. kusum.mahaurja.com solar beneficiary register या वेबसाईटवर लाभार्थ्यांनी लॉग इन केल्यानंतर या पेजवर आपल्याला आपला ॲप्लिकेशन्स नंबर टाकायचा आहे, जो MKID असतो आणि तो 020 पासून सुरू होतो. हा नंबर टाकल्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. जर पासवर्ड माहीत नसेल तर फॉरगेटचे ऑप्शन्स क्लिक करू शकता. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. पुढच्या पेजवर जर तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन दिसत असेल तरच पेमेंट करा, अन्यथा पेमेंट करू नये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.